लांबट आणि गोल आकाराची, चवीला आंबट गोड आणि आरोग्यासाठी रसरशीत अशी जांभळे बाजारात गेल्या काही दिवसांपासून विक्री केली जात आहेत. यंदा उत्पादन घटल्यानं सध्या बाजारात जांभळांची आवक कमी आहे. त्यामुळे एक किलो जांभळांसाठी दोनशे रुपये असा भाव आहे. सफरचंदापेक्षाही जांभळे महागली आहेत. एकशे वीस रुपये किलोने सफरचंद विक्री केली जाते. त्यामुळे ग्राहकही जांभूळ खरेदी करताना आखडता हात घेत आहे. धुळे शहरातील आग्रा रोड, साक्री रोड, बसस्थानक, जुनी मनपा यासह विविध भागांमध्ये जांभळे विक्रीसाठी आली आहेत. उन्हाळा संपत आला की जांभळांची आवक सुरू होते. रानमेवा म्हणूनही जांभळांची ओळख आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा जांभळाचे भाव हे दुपटीनं वाढलेले आहेत. यंदा ते दोनशे रुपये किलोने विकले जात असल्यानं तीव्र उन्हाळ्यात जांभळांचा फुलोरा जळून गेल्यानं आवक घटल्याचा हा परिणाम असल्याचं विक्रेते सांगतात. औषधी गुणधर्म आणि आरोग्यासाठी लाभदायक असलेले जांभूळ शहरातील बाजारात विक्रीसाठी आले आहेत. परंतु यंदा जांभळाने चांगलाच भाव खाल्ला असून बाजारात दीडशे ते दोनशे रुपये किलो याप्रमाणे जांभळांची विक्री करण्यात येत आहे. भावाचा विचार न करता अनेक जण जांभळांची खरेदी करून त्याची चव चाखत आहेत. जसजशी जांभळांची बाजारात आवक होईल तसतसे त्याचे भाव कमी होतील असे विक्रेते सांगत होते. परंतु आता जांभळांचा सीझन संपत आला तरीही भाव मात्र कमी झालेला नाही. सध्या बाजारात विक्रीसाठी आलेले जांभूळ हे संकरित जांभूळ आहे. त्यामुळे गावरान जांभूळ विक्रीस आले नसल्याचं दिसून येत आहे. हातगाडी फळांच्या दुकानावर जांभूळ विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. तसेच काही किरकोळ विक्रेते रस्त्यांलगत टोपल्यांमध्ये जांभळे ठेवून विक्री करताना दिसत आहेत. यापूर्वी घरांच्या अंगणात, बागेत, नदी आणि तलावाकाठी तसेच शेतांमध्ये गावरान जांभळांचे हिरवेगार वृक्ष दिसून येत होते. परंतु भरमसाठ वृक्षतोडीमुळे जांभळांच्या झाडांची संख्या कमी झाली. उन्हाळा संपण्याच्या मार्गावर असताना जांभळांच्या वृक्षांना बहर यायचा. चवदार जांभळे तोंडात टाकली की दिवसभर तोंडात घोळत राहायची. परंतु आता हायब्रीड संकरित वाणाच्या काळात मूळ प्रजातीचे जांभूळ वृक्ष कमी झाल्यानं ही चव हरवली आहे. जांभूळ कधीही खाल्ले तरी ते आरोग्यासाठी लाभदायक आहे. असं असलं तरी मृग नक्षत्रात जांभळाचं सेवन आरोग्यासाठी लाभदायक मानलं जातं, असा समज ग्रामीण भागातील नागरिकांचा आहे. त्यामुळे मृग नक्षत्रास सुरुवात झाल्यानंतर जांभळे मोठ्या प्रमाणात बाजारात विक्रीसाठी येतात. त्यामुळे त्यांची मागणी वाढते. जांभूळ अतिसार थांबविणारं औषध आहे. जांभळाच्या पानाचा रस आणि सालीपासून तयार केलेला काढा घेतल्यास अतिसाराला प्रतिबंध होतो. जांभळाच्या बियांचे चूर्ण हे मधुमेहावर उत्तम असं औषध आहे. दरम्यान पावसाळ्याच्या सुरुवातीला मिळणारी जांभळं खाण्यामुळे आपलं आरोग्य आपण चांगलं ठेवू शकतो. जांभळामधील काही गुणधर्मामुळे ब्लड शुगर, रक्तातील साखर नियंत्रणात येते. डोळे देखील चांगले राहतात. Vitamin C, calcium, protein, carbohydrate याशिवाय अँटीऑक्सिडंट जांभळामध्ये असतं. जांभळामध्ये कॅरोटीन आणि आयर्न देखील उच्च प्रमाणात असतं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.